आपल्याला फोर टक्स ब्लाऊज आजपर्यंत आपण टक्स कसे मारायचे ते पाहिलेलं नाहीये. हे तुम्ही पाहू शकता, हे टक्स आहेत. फिक्स मार्किंग असते आपल्या टक्सला, तुम्हाला येल्लो कलरचे दिसत असतील, फिक्स मार्किंग असतं. आपण जे फोर टक्सचं ब्लाऊज शिवतो त्या ब्लाऊजसाठी आपण कुठल्याही प्रकारचे स्टेपलिंग करत नाही. तर ते फोर टक्स ब्लाऊज कसं शिवायचं, फोर टक्स ब्लाऊज शिवायचा कसा हे बघू शकता तुम्ही. जे स्टेपलिंग करतो आपण पेपर पॅटर्नचा, ते स्टेपलिंग फक्त आणि फक्त फोल्ड करायचंय. हे बघू शकता, फक्त मधला जो डाच किंवा टक्स म्हणता तो आपल्याला फक्त एक सेंटीमीटर खाली घ्यायचा आहे आणि बाकीचे जे निप्पल पॉइंटचे माप आहे स्टेपलिंग करतो ते चार चार सेंटीमीटर त्या लाईन वर मागे घ्यायचे. मागे घेऊन मार्किंग करून तिथे टक्स मारायचा तिथपर्यंत. जे स्टेपलिंग आपण करतो ते स्टेपलिंग कडेपर्यंत आपण करतो. हा स्टेपलिंगच आहे, फक्त स्टिच करतो. जे स्टेपलिंग आपण फोल्ड करतो ते पण ते आपण चार सेंटीमीटर मागे घेऊन हा टक्स मारतो किंवा डाच मारतो. ठीक आहे, तर हा कसं करायचं कटिंग तेही मी लवकर शेअर करेल तुम्हाला. आता स्टिचिंग करायला तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल फोर टक्स ब्लाऊजचा, ह्या टिप्स फॉलो करा, कारण जेणेकरून ह्या टिप्स फॉलो केल्या तर तुम्हाला कुठलेही फोर टक्स ब्लाऊजचे प्रॉब्लेम्स येणार नाहीत. हे बघा, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे फोर टक्स ब्लाऊज दिसतो आणि फिटिंगही खूप खूप सुरेख बसते. हे कडक कापड असल्यामुळे हे उभा राहते. कप साईज एक कप असल्यामुळे हा जास्त उठावदारपणा दिसतोय. कप साईज तुमचे जशी असेल, बी असेल, सी असेल किंवा डबल ए असेल, तर प्रत्येक कप्सनुसार ब्लाऊजचं पॅटर्न चेंज होतं. अशा प्रकारे याला डायरेक्ट ब्रेसर पट्टी लावतो आपण. बिना अस्तरचे असेल तर आपण कंपास करून ब्रेसर पट्टी लावतो. अस्तरचे असेल तर शक्यतो होईल तेवढं आपण डायरेक्ट लावतो, कारण त्याच्यामुळे मजबूत वाढत होत ते. अशा प्रकारे आपला हा फोर टक्स ब्लाऊज झाले, पुढचे टक्स मारून झालेले आहेत. हे बघू शकता. अशा प्रकारे आता मी काच बटन पट्टी लावून घेणार आहे याला. आता यालाही मी तुम्हाला दाखवते ब्रेसर पट्टी कशी लावायची. माझ्याकडे कापड कमी असल्यामुळे मला ब्रेसर पट्टीला जॉईंट आले, पण ते जॉईंट बिलकुलही न दिसण्यासारखे लावलेले, त्यामुळे ते बिलकुल खराब दिसत नाहीये.
दाखवते मी तुम्हाला. तुम्ही छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर तुम्हाला कुठलेही प्रॉब्लेम्स येणार नाहीयेत. किंवा तुम्हाला काही या प्रश्न याच्यामध्ये कळालं नाही तर तुम्ही मला कमेंट करा. कमेंट करूनही मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकेल. हे बघू शकता किती सुंदर असं पॅटर्न तयार झालेलं आहे. अशा प्रकारे हा फोर टक्स ब्लाऊज स्टिच केलाय आपण. आतमधल्या बाजूने असा दिसतोय तो.